नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या अकराव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अथ प्रथमो अध्यायः पूर्वपीठिका. पहिल्या अध्यायाची पूर्वपीठिका. पांडवांनी बारा वर्षाचा वनवास व एक वर्षाचा अज्ञातवास संपवून जेव्हा प्रतिज्ञेप्रमाणे आपले अर्धे राज्य मागितले तेव्हा अर्धे राज्य सोडून द्या. दुर्योधनाने तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीनसुद्धा युद्धा वाचून देण्याचे मान्य केले नाही. म्हणून पांडवांनी माता कुंतीच्या आज्ञेप्रमाणे युद्ध करण्याचे ठरविले. अशा प्रकारे पांडव आणि कौरवांचे युद्ध होणे निश्चित झाले आणि त्याप्रमाणे दोन्हीकडे युद्धाची तयारी सुरू झाली. महर्षी वेदव्यासांचे धृतराष्ट्रावर फार प्रेम होते. पहा, त्या प्रेमामुळे त्यांनी धृतराष्ट्राजवळ येऊन म्हटले की युद्ध होणे आणि त्यात क्षत्रियांचा भीषण संहार होणे अवश्यभावी आहे, याला कुणीही टाळू शकत नाही. जर तुम्हाला युद्ध पाहण्याची इच्छा असेल तर मी तुम्हाला दिव्यदृष्टी देऊ शकतो, ज्यामुळे तुम्ही येथेच बसल्या ठिकाणी युद्ध चांगल्या रीतीने पाहू शकाल. यावर धृतराष्ट्र म्हणाले की मी जन्मभर आंधळा राहिलो, आता आपल्या कुलाचा संहार पाहू इच्छित नाही, परंतु युद्ध कसे होत आहे याचा समाचार मात्र जरूर ऐकू इच्छितो. तेव्हा व्यासजी म्हणाले की मी संजयाला दिव्यदृष्टी देतो, त्याच्यामुळे संजय संपूर्ण युद्धाला, संपूर्ण घटनांना, सैनिकांच्या मनात आलेल्या विचारांना सुद्धा जाणेल, ऐकेल, पाहिल आणि सर्व समाचार तुम्हाला सांगेल, असे म्हणून व्यासांनी संजयाला दिव्यदृष्टी प्रदान केली. आता महर्षी वेदव्यास आणि धृतराष्ट्र यांचं नाते काय आहे, तर ते त्यांचे नियोग पिता, म्हणजे ज्याला आपण बायोलॉजिकल फादर म्हणतो, ते त्यांचे वडील आहेत, लक्षात घ्या. पांडूचे पण वडील तेच आहेत, महर्षी वेदव्यास. आता व्यासजींना ज्यावेळेला धृतराष्ट्रांनी हे पाहावं असं वाटलं, त्यांनी धृतराष्ट्राला विचारलं आणि त्यांनी सांगितलं की संजयाला दिव्यदृष्टी मी देतो. तर इथे आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संजय हे निश्चित समयानुसार युद्धक्षेत्राच्या ठिकाणी युद्ध प्रारंभ झाले. दहा दिवस संजय युद्धस्थलातच होते. जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या माऱ्यांनी रथाच्या खाली पाडले गेले तेव्हा संजयाने हस्तिनापुराला जाऊन तेथे जिथे धृतराष्ट्र राहत होते तर धृतराष्ट्राला हा समाचार सांगितला. हा समाचार ऐकून धृतराष्ट्र अत्यंत दुःख झाले त्यांना आणि ते शोक करू लागले. नंतर त्यांनी संजयाला युद्धाचे संपूर्ण वर्तमान ऐकवण्याविषयी म्हटले. मग त्या भीष्म परमा पर्वाच्या चोवीसाव्या अध्यायापर्यंत संजयाने युद्धाविषयीचे सर्व वर्तमान धृतराष्ट्राला सांगितले. पहा, महाभारतात एकूण अठरा पर्व आहेत. या पर्वांच्या अंतर्गत अनेक अवांतर पर्वही येतात. त्यापैकी भीष्म पर्वाच्या अंतर्गत हे श्रीमद भगवद्गीता पर्व आहे, जे भीष्म पर्वाच्या तेराव्या अध्यायापासून आरंभ होऊन बेचाळीसाव्या अध्यायापर्यंत ते जाऊन तिथे समाप्त होते. आपण हा विषय लक्षात घेतला पाहिजे. आणखीन एक गोष्ट इथे प्रकर्षाने व्याकरणसुद्धा पहिल्या श्लोकापासूनच आपण ते पाहणार आहोत की तिथे तू काय काय पाहिलंस असं धृतराष्ट्र संजयला विचारणार आहेत. काय काय पाहतोस, म्हणजे आज आपण जसं पाहतो की टी व्हीची लाईव्ह मॅच चालू आहे, क्रिकेटची असेल, फुटबॉलची असेल, जी काही असेल ती, म्हणजे जिवंत कार्यक्रम, लाईव्ह कार्यक्रम बरेचसे आपण पाहणं हे आता अगदी एकच सर्वसाधारण गोष्ट झालेली आहे. त्या काळात अशा प्रकारे काही घडलेलं नाही हे व्याकरण पाहता दिसतं. आणि स्वामी रामसुखदास सांगतात आपल्याला की संजय दहा दिवसानंतर आलेले आहेत, हे नंतर परत गेले आणि या युद्धात मारले पण गेलेले आहेत. पहा, संजय पितामह भीष्माचार्य शरपंजरी पडल्यानंतर दहाव्या दिवशी मग ते हस्तिनापूरला येऊन काय काय घडलं ती हकीकत आता यांना सांगायला सुरुवात करणार आहे. तोच गीतेचा आरंभ आहे. धृतराष्ट्र आणि संजयाच्या संवादाच्या अंतर्गत कृष्ण आणि अर्जुन संवाद आहे. अशा पद्धतीने ही गीता आता चालू होत आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.